मिरज तालुक्यातील नरवाड येथील सरकारी दवाखान्यात अपुऱ्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. रुग्णांना रक्तदाब आणि खोकल्यासारख्या आजारांच्या गोळ्या आणण्यासाठी 4-4 दिवस हेलपाटे मारावे लागत आहेत. मात्र दवाखान्यात औषध उपलब्ध असूनही मिळत नसल्याची परिस्थिती आहे. हा प्रकार रुग्णालयात पुरेसे डॉक्टर व कर्मचारी नसल्याने घडत असल्याचे तेथील डॉक्टर शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलंय. शासनाने रुग्णालयासाठी प्रचंड खर्च करूनही नागरिकांना पावसाळ्यासारख्या आजाराच्या दिवसांमध्ये योग्य सुविधा मिळत नसल्याने गावातील नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहेत. याबाबत बोलताना गावातील काही नागरिकांनी आपले म्हणणे मांडलंय. एकूणच या दवाखान्यात सुरू असलेला भोंगळ कारभार पाहता नागरिकांवर हे राम म्हणण्याची वेळ आली आहे. नरवाडहून सतीश कुमार वाघमोडे, उदय वार्ता न्यूज.
दादा, आपलं नाव काय?
सुधीर सुरेश काटकर.
हां, तुम्ही इथं आलता दवाखान्याला?
दवाखान्यात आलतो, अजून डॉक्टर अजून आले नाही. 10:45 वाजले.
हां.
अजून तर काय आले नाही.
रोज असंच असतंय का आज झाले असं?
मी आजच आलो. रोज आता पण मला पण काय एवढं माहित नाही.
माहीत नाही. ठीक.
पोटात दुखायला आहे पोरग्याच्या. 11 वाजता येऊन थांबलोय. सिस्टर पण नाही, डॉक्टर पण नाही.
आता वाजलेत किती?
एकनाथ वानमोरे. मला पित्ताच्या गोळ्या पाहिजे होत्या, जरा मळमळ आलं आहे म्हणून मी आलो दवाखान्याला.
पण आता डॉक्टर नाही आहे?
डॉक्टर
सिस्टर बी नाहीत? सिस्टर पण नाहीत ना?
सिस्टर नाही, डॉक्टर नाही.
नाही, सिस्टर पण नाही.
हां हां.
तास झाले येऊन थांबून. पोरगे शाळेला जायला थांबले.
हां हां.
बोला मग.
तुम्ही कशासाठी आलता?
गोळ्या न्यायला आलोय ह्याच्या बीपीच्या.
बीपीच्या. पण डॉक्टर नाहीत, सिस्टर नाहीत. आता वाजलेत किती?
11 वाजले असते.
ठीक.
10 येऊन बसला म्हणा.
किती वाजता येऊन बसला इथं? 10 वाजता येऊन बसला.
उठले.
आजी, नाव काय?
शांता शिवाजी कांबळे.
इथं दवाखान्याला आलता का? मग अजून डॉक्टर आलेत का नाही?
नाही आले.
मग असं किती दिवस झाला यायला लागला?
आता रोज येतोय आणि जातोय की.
पण डॉक्टर नाहीतच?
नाही.
सिस्टर पण कोण नाहीत?
सिस्टरला तर कोण कसली आहे बघितलीच नाही.
होय काय?
हां.
दवाखान्याला आलता काय?
होय.
अजून डॉक्टर आले नाहीत? दवाखान्याला आलायस? डॉक्टर आलेत? माहीत नाही.
मॅडम, आपलं नाव काय?
हां, माझं कशाला लावताय त्यात?
आपलं नाव काय? नाव काय सांगा की.
शकुंतला कमलेकर.
हां, तुम्ही कर्मचारी का इथे?
होय.
सिस्टर, डॉक्टर कोण आहेत?
डॉक्टर अजून आले नाहीत, यायला लागलेत, निम्म्या वाटेत आहेत.
हां हां, किती वाजले आता? 10:45 वाजले, अजून आले नाहीत.
काय सांगायचं?